बघू शकता मित्रांनो, मी हा अलमंडा कटिंग केलेला आहे मित्रांनो आणि त्याच्यातल्या काही कटिंग पण निवडलेल्या आहेत, तुम्हाला दाखवतो मी. आणि कटिंग कशा निवडायच्या आहेत ते पण सांगणार आहे. पहिलं बघू शकता मी अलमंडा हा कटिंग कसा केलेला आहे. इथं ह्याचं पुढे हे बघू शकता, असा रेलिंगवरून गेलेला आहे. हे असं सरळ बघू शकता कशी कटिंग केलेलं, एकदम एकही पान वगैरे एकही वाळकी फांदे वगैरे ठेवलेले नाही त्याला. सर्व खराब पत्ते पानं वगैरे सर्व काढून एकदम ज्या स्ट्रॉंग आणि चांगल्या फांद्या आहेत त्याच मी निवडून ठेवल्या आहेत, बघू शकता ह्या. आणि असं बांधून घेतलेलं आहे मित्रांनो, कारण पुन्हा ज्यावेळेला पालवी पडेल त्यावेळेला आपल्याला थोडंसं बांधायला त्रास होईल, कारण एखादी पालवी वगैरे तुटेल, त्यासाठी आत्ताच बांधून घ्यायचं आपल्या मित्रांनो. असं बांधून घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता प्रत्येक ठिकाणी बांधलेलं आहे. आणि हे बघू शकता फांद्या कशा चांगल्या निवडूनच ठेवलेल्या आहेत आणि बाकी सगळ्या खराब फांद्या मी काढून टाकल्या आहेत मित्रांनो. हे बघू शकता असं आपण वर चढवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता वरती तुम्हाला एकही पान वगैरे दिसणार नाही, फक्त हे बघू शकता फक्त त्याच्या ब्रँच दिसतील, बाकी काही दिसणार नाही. एक महिना 15 दिवसात त्याला पालवी फुटेल आणि त्यावेळेला हा बहरून जाईल मित्रांनो. तर समोर आपण काय केलं, ह्या ठिकाणाहून ह्याचं बुड आहे, इकडं निम्मा भाग घालवलेला आहे वरती रेलिंगवर आणि निम्मा ह्या ठिकाणावर घालला सरळ इकडं खाली पण बघू शकता. काय ह्याच्यातल्या फांद्या मी इकडल्या साईडला फिरवलेल्या आहेत, हे बघू शकता सरळ ह्या ज्या फांद्या आहेत आणि प्रत्येक ठिकाणी मी ह्याला बांधून घेतलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. ह्या अशा फांद्या आपल्याला चांगल्या निवडूनच ठेवायच्या आहेत, बाकी सर्व ज्या खराब झालेल्या फांद्या वाळून गेलेले सर्व काढून टाकायचे आहेत. आणि बघू शकता हा पूर्ण आपण हे तो पसरवलेला आहे, ह्या साईडने पण बघू शकता. हे बघू शकता हे असे तो आपला मेन आहे, वरती काय थोड्या घाललेल्या आहेत मी त्या साईडला बघू शकता आणि इकडे काय सोडलेले आहेत. आणि एक महिना 15 दिवसातून ह्याला आपल्याला पालवी फुटेल आणि फुलं पण चालू होतील. तर हे आपल्याला काम पावसाळ्यात ह्याच्या फांद्या फार खराब होतात, त्यामुळे थोडासा पाऊस उघडल्यानंतर आपल्याला हे काम करून घ्यायचं मित्रांनो. आता बघू शकता नुसते तुम्हाला फक्त याच्या फांद्या दिसतील, बाकी तुम्हाला पान फुल काय दिसणार नाही. थोड्या दिवसात तुम्हाला हे आपण गोष्टी दिसतील सर्व. या अशा प्रकारे आपल्याला एकदम व्यवस्थित त्याला क्लीन करून घ्यायचं आहे, परत आपल्याला वेळ मिळणार नाही, कारण दुसऱ्या वेळेस आपण जर करायला लागलो तर त्याला पालवी फुटली असेल त्यावेळेला आपल्याला थोडासा त्रास होईल. त्यामुळे हे काम ज्यावेळेला ते पानझड होते त्यावेळेला हे आपल्याला काम करून द्यायचं मित्रांनो. वर्षातून एकदा हे काम आपल्याला करायचंच आहे. आणि हे तर बघू शकता त्याच्या फांद्या ज्या काय निघाल्या होत्या वेस्टेज काढलेलं आहे मी, बघू शकता हे सर्व वेस्टेज बघू शकता, हे वाळ्या फांद्या आहेत, हे बघू शकता सर्व काढलेले आहेत मी. हे बघू शकता हे सर्व काढलेले आहेत आणि ह्याच्यातले मी काही कटिंग निवडले आहेत मित्रांनो. कटिंग कशा निवडायच्या ते पण दाखवणार आहे मित्रांनो. हे तर बघू शकता, ह्या कटिंग निवडलेल्या आहेत मित्रांनो मी. बघू शकता, अशा जाड जोड जाड थोड्याशा निवडायच्या आहेत आणि भरीव कटिंग घ्यायच्या आहेत मित्रांनो. बघू शकता, ही भरीव कटिंग आहे. ह्या ठिकाणी होल वगैरे असलेली कटिंग आपल्याला निवडायची नाही मित्रांनो. अशा भरीव कटिंग निवडायच्या आहेत, कारण रुटींग इथूनच फुटणार आहे, त्यामुळं अशा चांगल्या कटिंग निवडायच्या आहेत मित्रांनो. आणि ह्याला आपण आता थोडंसं फंगीसाईटमध्ये भिजू घालणार आहे मी 10 मिनटं आणि नंतर ह्या डायरेक्ट कटिंग मी वाळूमध्ये लावणार आहे. ह्याला काही रुटींग हार्मोन वगैरे काही लावणार नाही मित्रांनो. हे डायरेक्ट कटिंग मी लावणार आहे आणि ह्याला एक थंड आपलं काय जिथं कवळवून येतं अशा ठिकाणी मी ठेवून देणार आहे. जवळजवळ एक 100 ते 80 कटिंग आहेत मित्रांनो. त्यात काही बारीक सारीक आहेत, पण बघू शकता कशा कटिंग आहेत. आणि अशाच कटिंग निवडायची मित्रांनो. अशी कटिंग आपल्याला निवडायची नाही, कारण ही कटिंग येणार नाही मित्रांनो. अशी परत हे अशी कवळी निवडायची, अशी जाडजूड कटिंग आपल्याला निवडायची मित्रांनो. आणि एक काळजी घ्यायची, फक्त ह्या ठिकाणी होल नको आहे मित्रांनो. ह्या ठिकाणी होल नको आहे, अशी भरीव कटिंग राहावी. आणि प्लेन कट घ्यायचा मित्रांनो असा आणि आपल्याला हे लावून घ्यायचं आता मित्रांनो.